Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज अ, तुमच्यासोबत मला एका माझ्या मैत्रिणीने कमेंटमध्ये सांगितलं होतं की ब्रीच प्रेझेंटेशनवरती काही उपाय असतील तर सुचव म्हणून. तर अ, त्याविषयी मला अ, बोलायचं आहे. तर हा व्हिडिओ खास अ, तिच्यासाठी. आता सगळ्यात आधी ब्रीच प्रेझेंटेशन म्हणजे काय हे ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. तर ब्रीच प्रेझेंटेशनमध्ये जे नॉर्मल बेबीची पोझिशन असते ते बाळाचं डोकं हे बर्थ कॅनलच्या दिशेने आणि पाय उलटे असे असतात. हे झाली नॉर्मल पोझिशन. आणि ब्रीच प्रेझेंटेशन मध्ये बाळाचं डोकं हे वरच्या साईडने, पोटाच्या वरती आणि बाळाचे पाय बर्थ कॅनलच्या साईडने असतात. याला ब्रीच प्रेझेंटेशन म्हणतात आणि मराठीमध्ये याला पायाळू म्हणतात. तर अ, हे असं का होतं? तर ऍक्च्युअल मध्ये सायंटिस्टला याचं असं पर्टिक्युलर कारण भेटलेलं नाहीये, बट भरपूर अशा असोसिएशन आहेत, एक्झाम्पल अमेरिकन असोसिएशन. तर अ, त्यांनी अ, असं सांगितलेलं आहे की जर अ, यापूर्वी महिलांनी खूप जास्त वेळा गरोदरपणा राहिला असेल, चार ते पाच पेक्षा जास्त बेबी असतील, तर अशा महिलेमध्ये ब्रीच प्रेझेंटेशन आढळून येतं. किंवा ट्विन प्रेग्नन्सी असेल तर एका बाळाचं डोकं हे ब्रीच प्रेझेंटेशन असतं, एक बाळ नॉर्मल असतं किंवा एक ट्रान्सवर्स असतं, असं काही वेगळं असू शकतं. तिसरं कारण त्यांनी असं सांगितलंय की जर बेबी प्रीमॅच्युअर झालेलं असेल पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये किंवा दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये पहिल्यांदा बेबी झालेला असेल, म्हणजे सातव्या आठव्या महिन्यामध्ये प्रीमॅच्युअरली बर्थ झालेला असेल, तर अशा प्र स्त्रियांमध्ये आताच्या डिलिव्हरीमध्ये ब्रीच प्रेझेंटेशन पाहायला मिळतं. चौथं कारण आहे ॲम्निऑटिक फ्लुइड. तर ॲम्निऑटिक फ्लुइड जास्त किंवा कमी असेल तरीही अ, हा प्रकार पाहायला मिळू शकतो. पाचवं अ, कारण आहे गर्भाशयाचा आकार. याचा खूप मोठा इफेक्ट होतो. अ, गर्भाशय छोटं आहे, मोठं आहे, त्यावरती बाळाची पोझिशन ही नैसर्गिकरित्या ठरली जाते. आणि सहावं आहे प्लासेंटा प्रिव्हिया, म्हणजे अ, जो प्लासेंटा आहे, जी नाळ आहे ती बर्थ कॅनलच्या साईडने असेल, साईडला असेल, तर याचाही मोठा इफेक्ट बाळाच्या बर्थच्या पोझिशनवरती इफेक्ट पडतो. आणि या सगळ्या कारणांमुळे ब्रीच प्रेझेंटेशन होऊ शकतं. ब्रीच प्रेझेंटेशनमध्ये डिलिव्हरी कशी होते? तर अ, शक्यतो महिलांचा असा आग्रह असतो की काही असो, मला नॉर्मलच डिलिव्हरी करायची आहे. तर अ, या ज्या ब्रीच प्रेझेंटेशनमध्ये असणाऱ्या महिला आहेत त्यांनी शक्यतो असा आग्रह धरू नये. याचा स्वतः त्यांच्या आणि त्यांच्या बाळाच्या जीवावर अ, बेतू शकतं. कोणत्याही एकाचा मृत्यू होऊ शकतो अ, किंवा दोघांचाही होऊ शकतो. It is very hard to explain or say. तर अ, ज्याप्रमाणे तुमचे डॉक्टर ॲडवाईस करतायत तुम्हाला, जर ते म्हणाले सिझेरियन करावं लागेल, तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही सिझेरियन डिलिव्हरी करून घ्या असा मी तुम्हाला सल्ला देईल. आग्रहा खातर मला नॉर्मल डिलिव्हरी करायची आहे अ, तर तुमच्या बाळाला त्याचा परिणाम होऊन काही इजाही होऊ शकते आणि तुम्हालाही होऊ शकते, एक्स्ट्रा ब्लड लॉस होऊ शकतो. त्यामुळे अ, स्वतः असं काही आग्रह धरून सिझेरियन सेक्शन नको आणि नॉर्मल डिलिव्हरीचा आग्रह अजिबात करू नका. तिला ज्या प्रश्नाचं उत्तर हवंय तिथे मी येते. अ, याच्यावरती उपाय काय? तर तसं पाहायला गेलं तर it is परफेक्टली नॅचरल. आपण त्याला काहीही फोर्सफुली करून बाळ नॉर्मल पोझिशनमध्ये येऊ शकत नाही. तर आपण फक्त प्रयत्न करू शकतो. तर त्यातला असं की तुम्ही व्यायाम हा रेग्युलर करायचा आहे. रोज सकाळी fifteen twenty minutes walk, evening fifteen twenty minutes walk आणि हा वॉक जेवण झाल्यानंतर तुम्हाला करायचा आहे. तर यानेही भरपूरच्या महिलांना अनुभव आलाय की वॉकिंगने त्यांच्या बाळाची पोझिशन चेंज झाली आहे. त्यानंतर इसेन्शियल ऑइल्स म्हणजे काय, वेगवेगळ्या सुगंधाचे असे ऑइल्स असतात. महिलांना शक्यतो प्रेग्नन्सीमध्ये स्मेलने खूप त्रास होत असतो किंवा प्लिझंट वाटत असतं, तर याचा बाळावरतीही तेवढाच परिणाम होत असतो. तर तुम्ही इसेन्शियल ऑइल्स जर वापरले तर तुम्हाला कळेल किंवा अनुभवही येऊ शकतो की बाळाची पोझिशन चेंज झाली. भर परंतु हे इसेन्शियल ऑइल ऑइल्स वापरताना तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. काहींना कशाचीही ॲलर्जी असू शकते, कोणत्या ऑइलची ॲलर्जी आहे आता ते आपण इथे बसून सांगू शकत नाही. त्याप्रमाणे आपल्या डॉक्टरांना विचारा आणि त्याच इसेन्शियल ऑइलचा वापर करा. तीन, मेडिटेशन. मेडिटेशननेही खूप जास्त स्ट्रेस रिलीव्ह होतो, बॉडी रिलॅक्स होते आणि परिणामास्तव बाळाची पोझिशनही चेंज होऊ शकते. त्यानंतर आहे योगा. तर नॉर्मल योगा वेगळा आणि प्रेग्नन्सी योगा वेगळा. तर भरपूरशा स्त्रिया म्हणतात मी योगाला जाते वगैरे असं. तर प्रेग्नन्सी योगा आहे, त्याच्यामध्ये काही पर्टिक्युलर आसनं अशी शिकवली जातात, त्याने तुमची डिलिव्हरी नॉर्मल होते. परंतु त्या योगा ज्या टीचर आहेत त्यांनाही तुम्हाला हे सांगणं गरजेचं असतं की माझी जी बेबीची पोझिशन आहे ती ब्रीच प्रेझेंटेशन आहे. त्याप्रमाणे तुम्हाला योगा सजेस्ट केला जातो आणि इफेक्टिव्हली खूप साऱ्या महिलांना अनुभव आहे, योगामुळे त्यांची डिलिव्हरी नॉर्मल झाली आणि बेबीची पोझिशनही नॉर्मल झाली. तर या सगळ्याचा तुम्ही यूज करून तुम्हाला तुमची डिलिव्हरी नॉर्मल होऊ शकते आणि बेबीची पोझिशन चेंज होऊ शकते. Although it is not hundred percent effective, परंतु काही महिलांना त्याचा रिझल्ट आलाय, तो त्यांनी शेअर केलाय, जो मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही तो अनुभवून पहा आणि जर तुम्हाला असा काही इफेक्ट आल्यास मला नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी किंवा तुमच्या काही शंका असतील, त्याचं उत्तर तुम्हाला हवं असेल तर मला नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.